शहादा तालुक्यातील लोणखेडा येथे संत शिरोमणी नरहरी सोनार महाराज यांच्या जयंतीनिमित्त पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या उत्साहात गावातून भक्तिमय वातावरणात भजनाच्या गजरात आणि जय नरहरीच्या जयघोषात भव्य मिरवणूक काढण्यात आली. सोनार समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राजाराम सोनार, डॉक्टर गिरधर सोनार यांच्या हस्ते महाराजांचा अभिषेक आणि पूजा करून गावातून पालखी काढण्यात आली. यावेळी महिलांनी फुगड्या खेळत आनंद साजरा केला. तसेच जयंतीनिमित्त आमदार राजेश पाडवी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील, उपसरपंच संजय दशरथ पाटील, विनोद जैन, नितीन पाटील, विश्वास ठाकरे, हेमराज पवार यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी भेट देत संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन केलंय. कार्यक्रमात मोहन सोनार, राजाराम सोनार, सोनार समाजाचे कीर्तनकार हरिभक्त परायण श्रद्धाताई सोनार यांनी आपले मनोगत व्यक्त करीत श्री संत नरहरी महाराजांच्या कार्याचा व त्यांच्या धार्मिक प्रचाराचा प्रसाराचा उल्लेख केला. संत नरहरी महाराज एक महान संत होऊन गेले असून धार्मिक क्षेत्रात त्यांचे कार्य अजरामर झाले आहे, असे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी समाज बांधवांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भटू सोनार, चंद्रकांत सोनार, बापू सोनार, गजानन कुलथे, बाबा सोनार, जितेंद्र सोनार, चुडामण सोनार, दिनेश सोनार, निलेश सोनार, अनिल सोनार, पंकज सोनार, राधेश्याम कुलथे, भूषण खैरनार, मनोहर सोनार, प्रमोद सोनार आदी समाज बांधवांनी परिश्रम घेतले. Prashna Chinha News network, Shahada.